नमस्कार मंडळी, Marathi Chavमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. नेहमीचा प्रश्न असतो की भाजी कुठली करायची आणि जेव्हा भाजीला काहीही सुचत नाही तेव्हा सुचतो तो म्हणजे बटाटा. तर आज आपण अशीच बटाट्याची भाजी अगदी सोप्या पद्धतीने करणार आहोत. अगदी सुटसुटीत अशी रेसिपी आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा, कारण ही भाजी खूप मोजक्या साहित्यात तयार झालेली आहे आणि कधीकधी सिंपल रेसिपीज खूप जास्त चविष्ट असतात. तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे आणि साहित्य हे आपण कृती करता करताच बघणार आहोत. तर कढई छान तापली की आपण त्यात दीड पळी तेल घालून घेणार आहोत. कुठलीही कोरडी भाजी करायची म्हटली की तेल थोडं जास्तच लागतं. तर तेल छान तापलं की आपण त्यात घालणार आहोत पाव चमचा मोहरी. मोहरी तेलात छान फुटू द्यायची आहे, कारण त्याने मोहरीची चव ही खूप भारी लागते. आता आपण त्यात घालून घेणार आहोत पाव चमचा जिरं. जिरंही छान तडतडलेलं आहे. आता आपण त्यात घालूया एक पाच ते सहा कढीपत्त्याची पानं आणि कढीपत्ताही छान कुरकुरीत होऊन देऊया. आता आपण यात घालूयात एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा, किंवा लहान कांदे असतील तर दोन घेतले तरीही चालेल. आता आपण यात घालूया थोडंसं मीठ, कारण मिठाने कांदा छान लवकर मऊ पडतो. कांदा इथे आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. खूप जास्त कांदा लाल करायचा नाहीये, कारण मग तो पिवळ्या बटाट्याच्या भाजीत लाल कांदा अजिबात चांगला दिसत नाही. तर कांदा आपल्याला अगदी मऊसूत करून घ्यायचा आहे, पण तो खूप लालही दिसायला नको. तर आपण गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवलेली आहे, खूप हाय फ्लेम करायची नाहीये आणि सतत याला हलवत राहूया. आता कांदा छान गुलाबी रंगावर परतला गेलेला आहे, अगदी मऊसूत झालेला दिसतोय. तर आता आपण यात पुढचं साहित्य घालून घेऊयात. तर इथे मी तीन ते चार हिरव्या मिरच्या, दोन लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीरीची देठं मिक्सरला जाडसर वाटून घेतलेली होती, ती पेस्ट आपण इथे घालून घेऊयात. लसूण अगदी कमी घालायचा आहे, एक ते दोन पाकळ्या, नाहीतर लसणाचा उग्रपणा हा भाजीत जाणवतो. त्यामुळे हलकीशी लसणाची चव भाजीला यावी म्हणून आपण फक्त दोन लसणाच्या पाकळ्या इथे घातलेल्या आहेत. आता ते देखील आपण छान अर्धा ते एक मिनिटभर परतून घेऊया, म्हणजे मिरचीचा आणि लसणाचा कच्चेपणा जाईल. आता आपण यात अगदी चिमूटभर हिंग घालून घेणार आहोत. हिंगाने भाजीला अगदी छान चव येते, तर नक्कीच घाला. आणि यात पाव चमचा आपण घालणार आहोत हळद. हळद खूप जास्त घालायची नाहीये, कारण जसजसं आपण कांद्यामध्ये हळद परततो तसतसा हळदीचा कलर हा गडद होत जातो, तुम्ही बघू शकता. आता हळद देखील आपण अर्धा मिनिटभर छान परतून घेणार आहोत.
आणि आता आपण यात उकडलेले बटाटे घालून घेणार आहोत. तर इथे मी चार मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतले होते आणि त्याच्या मध्यम आकाराच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. तर त्या आपण घालून छान परतून घेऊया. तुम्हाला हवं असल्यास बटाट्याच्या फोडी न करता हाताने बटाटा मॅश करून घातला तरी देखील चालेल. आता हा आपण तयार केलेला मसाला बटाट्याला अगदी चारी बाजूने लागला जाईल अशा पद्धतीने आपण बटाटा परतून घेणार आहोत. अजून आपण यात मीठ घातलेलं नाहीये, तर आता आपण यात चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. तर आता आपण इथे अगदी थोडं साधं मीठ घालून घेणार आहोत आणि थोडं काळं मीठ घालून घेणार आहोत. आपण कांद्यातही मीठ घातलं होतं, त्यामुळे नंतर घातलेलं मीठ हे बेतानेच घाला आणि काळं मीठ मात्र बटाट्याच्या भाजीत जरूर घाला, त्याने अगदी छान चव येते. आता मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा भाजी छान परतून घेऊया, जेणेकरून मीठ भाजीत सगळीकडे एकसारखं लागलं जाईल. आणि आता आपण यावर झाकण ठेवून तीन ते चार मिनिटांकरता वाफ काढून घेणार आहोत. तर आता तीन ते चार मिनिटं झालेली आहेत आणि भाजीला मस्त वाफ बसलेली आहे. आता पुन्हा एकदा आपण भाजी परतून घेणार आहोत. आणि आता आपण यावर शेवटचं आणि महत्त्वाचं साहित्य म्हणजे कोथिंबीर घालून घेणार आहोत, कारण त्याशिवाय बटाट्याची भाजी ही अपूर्ण आहे. तर कोथिंबीर घातल्यानंतरही आपण हलकंसं भाजीला मिक्स करून घेऊया आणि आता गॅस आपण बंद करूयात. तर तयार आहे बटाट्याची गरमागरम भाजी. आपण यावर आणखीन थोडी कोथिंबीर घालून घेऊया, कारण बटाट्याच्या भाजीत कोथिंबीर भरपूर असली ना की भाजी अगदी छान लागते. या भाजीसाठी आपण कुठल्याही प्रकारचा गरम मसाला वापरलेला नाही. कधीकधी खूप कमी साहित्यात आणि सोप्या पद्धतीने केलेल्या भाज्या खूप चविष्ट लागतात. फक्त एकच सांगायचं आहे की यात काळं मीठ जरूर घाला, भाजीची चव अप्रतिम लागते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि अशा छान छान रेसिपीज अगदी सोप्या पद्धतीने शिकून घेण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.